सध्या लहान मुलांच्या आरोग्यविषयक समस्या वाढत आहेत. त्यापैकीच आज आपण लहान मुलांमध्ये स्थूलता का वाढत आहे याविषयी पाहूया. लहान मुलांमधील स्थूलता ही आत्ता जागतिक समस्या झाली आहे. दोन हजार सतराच्या आकडेवारीनुसार भारतात जवळपास चौदा पॉईंट चार दशलक्ष लहान मुलांना स्थूलता होती असे दिसून आले. जगाचा विचार करता चीन ह्या देशानंतर सर्वात जास्त लठ्ठ मुले ही भारतात सापडतात. भारतातील हे प्रमाण शहरी भागात जास्त आहे. लहान मुलांमध्ये स्थूलता वाढण्यास बरीच कारणे आहेत. आहाराचा विचार केला तर बहुतांश मुले ही बाहेरील चटपटीत pizza, chocolate, ice cream, soft drink खूप सेवन करतात. ह्या सर्व गोष्टी कधीतरी किंवा कमी प्रमाणात खायला हरकत नाही, पण सातत्याने व खूप प्रमाणात खाल्ले तर अतिरिक्त चरबी साठणारच. आहार व व्यायाम यांचे व्यस्त प्रमाण मुलांमध्ये अलीकडे सापडत आहे. शरीराची वाढ होण्यासाठी जेवढा आहार पुरेसा आहे त्यापेक्षा अधिक खाल्ले की ते शरीरात साठत राहणार हे नक्की. त्यातही मुले ही मैदानी खेळ कमी खेळत असून घरीच टी व्ही पाहणे, व्हिडिओ गेम खेळणे किंवा मोबाईल पाहणे इत्यादी गोष्टींचे प्रमाण वाढत असल्यामुळे बाहेर खेळायला वेळ मिळत नाही. या व्यतिरिक्त जर आई वडील यांच्यापैकी कोणी जर स्थूल असेल तरी मुले स्थूल होण्याची शक्यता असते. पण योग्य आहार व जीवनशैली असेल तर यातून बाहेर पडू शकतात. मुले लहान असताना एकटी पडणार नाहीत याची काळजी घेणे गरजेचे असते. त्यांना एकटेपणा, नैराश्य आले तर ते खूप खातात व स्थूल होऊ शकतात. लहान मुलांमध्ये स्थूलता असेल तर भविष्यात त्यांना मधुमेह, रक्तदाब, हृदयाचे आजार, हाड मोडणे, फॅटी लिव्हर, झोपेच्या समस्या, दमा असे आजार होऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांना योग्य वेळी मार्गदर्शन करणे खूप गरजेचे असते. मुलांना बाहेरचे पदार्थ खायला देण्यास हरकत नाही, पण खाताना आरोग्याचे महत्त्व सुद्धा सांगणे गरजेचे आहे. पिझ्झाच्या चार भागापैकी एक भाग खाल्ल्यानंतर जेवढी ऊर्जा मिळते तेवढी ऊर्जा कमी करण्यासाठी एक तास चालावे लागते. तीनशे एम एल सॉफ्ट ड्रिंक पिल्यास तीस मिनिटे चालावे लागेल एवढी कॅलरी मिळते. मुलांना योग्य पद्धतीने सांगावे म्हणजे मुले एक ऐकतात. दोन तासापेक्षा अधिक वेळ टीव्ही पुढे बसण्यास मनाई करणे, मुलाबरोबर मैदानात खेळ खेळणे, भरपूर फळे खाण्यास देणे इत्यादी गोष्टी केल्यास मुलांचे वजन आटोक्यात राहू शकते.